रामेश्वर नमस्कार, एकवीस कुंडाला नमस्कार, एक कोटी गंगाला नमस्कार, कन्याकुमारी माताला नमस्कार. शिवहार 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 महादेवा. भीमाशंकरला नमस्कार, मन्मथ स्वामीला नमस्कार.
जायची अजून कोणा देवाला वगैरे जायची इच्छा आहे काय?
समाधान झाली, समाधान झाली.
समाधान झालंय का? मग अजून कुठं पंढरपूरला वगैरे कोणा देवाला वगैरे महादेवाला वगैरे जावं वाटलं काय?
कुठं जायचं नाही.
सगळे
गावात सप्ताह झाला तर जातो गपची बसराला.
म्हणजे
महादेव केले, पंढरपूर केले, सगळे केले आम्ही. असे तुमचे आनंद झाला आम्हाला.
पाय पाय वारी दहा वर्ष केल्या, पाय पाय वारी दहा वर्ष केल्या, महिन्याची वारी आषाढीची.
देवधर्म सगळे केले आम्ही.
हा म्हणजे आता कुठे जायची आशा नाही.
अशा नाही समाधान आता,
बरं काय इच्छा अजून काय नाही का आता? मग कसं काय नाही?
कशाच इच्छा नाही.
हा
तिघ लोक तिघ सुना नातू पंतू समाधान राहू दे आमच्या डोळ्याची उजीर.
हा
त्याचं सगळ्याचं कल्याण सुखान ठेवते देवानं.
तुम्हाला बाबा तू काय बोलायचं का?
हा, आनंद आहे आम्हाला, काय गोड नाही.
हा म्हणजे
आम्ही नवरा बायको चांगला आहो झाला.
महादेवाचं
हा काय मागणं
हा
शिवालिंगाशिवाय द्यायला
आहे का देवाकडे काही?
हा
काय देवापुढे काय मागायचं आहे काय?
काय काय नाही, आता आनंद आहे हो ना. काय गोड लागणार, सगळे सुख राहता आज घडीला.
लेकरा बाळा काय सुखाराकडे ठेवली मग हाय हाय तेच घडीला गरज नाही.
हा, आता हा पोरीचे लग्न बबलो की आता बिनगरी मरायचं झालं.
वा
तीन पोऱ्याचे लग्न झाले ते का मरू जायना.
हा म्हणजे आशा आता काही नाही, अपेक्षा काही राहिली नाही.
हा, आमच्या पोरी हो म्हणाले आम्ही.
हिंग
सगळे आनंद आहे.
आपला हातचं तर काय नाही, देवाने ठेवलं तर बघत्या, ठेवू नाही घेत तर आता काय करा आता.
हा
हो तुम्ही तर डोळ्या हुजीर सगळे आनंद समाधान राहा. पाय पायी दहा वारे केले देवांजीच्या. माझं आव्याचं कुंकू शेवटाला जाऊ दे, मला समाधान. मग चालत बोलत मला येऊ दे मरण एवढंच. देवा महादेवा दत्ता दिगंबरा सद्गुरुनाथ सुखी बोला
हम्म.
देवा
पुंडलिका हरी विठ्ठल हरी नामदेव तुकाराम
नामदेव तुकाराम महाराज की
पंढरीनाथ
पंढरीनाथ महाराज की
जय
महाराज की जय.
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 सगळं आनंद आहे.
तिघ लोका तिघी सुनायला हो मशनाला बाबूला संग्रामला पुष्पाला सागरला शायत्राबाईला हो माझ्या मालकाला माझं कुंकू सुखी राहू दे. सगळ्याच्या पहिलं मला सुखान देवानं नेऊ दे स्वर्गाला. सगळे माझ्या नातायला सुखान ठेवू दे ठेवू दे.